मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GMS CET 2.0 YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की सीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी की जे B.Ed CET आहे त्यांच्यासाठी जी ॲन्सर की जी आहे ती रिलीज होणार होती, तर ती ॲन्सर की अजूनपर्यंत रिलीज झालेली नाही. तर भरपूर जणांच्या कमेंट येत होत्या की ॲन्सर शीट कधी रिलीज होईल किंवा मग ॲन्सर ट्रॅकर कधी रिलीज होईल. तर ते आज सायंकाळी 7 वाजेपर्यंत किंवा 8 वाजेपर्यंत रिलीज होऊ शकतं. ठीक आहे, तर त्यामुळे त्याला तुम्हाला थोडा वेट करावा लागेल. आल्यास आपल्या चॅनलला व्हिडिओ पडेल. आता ते तुम्हाला पाहायचं आहे कसं, तर त्यासाठी तुम्हाला सीईटीच्या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी CET examination पोर्टलवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसंच तुम्ही या ठिकाणी क्लिक करताल, तुम्हाला एक सेंट्रल लॉन्चपॅडवरती लॉग इन म्हणून एक ऑप्शन मिळून येईल. या ठिकाणी तुमचा ईमेल ID password जसा तुम्ही टाकाल, तर ईमेल ID password टाकून साइन इन ज्यावेळेस तुम्ही बटनावरती क्लिक कराल त्यावेळी तुमच्यासमोर अशा पद्धतीचे ऑप्शन येईल. या ठिकाणी काय येईल, मॉक टेस्ट असेल किंवा हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड करा, स्कोअर कार्ड, हेल्प डेस्क असेल आणि ऑब्जेक्ट ट्रॅकर. तर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे की हे ऑब्जेक्ट ट्रॅकर जे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, ट्रॅक here. तर ह्या ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्हाला हायर एज्युकेशन्स, यामध्ये तुम्हाला पहा Maharashtra B.Ed general and special CETचे जे स्टुडंट आहेत ज्यांनी हा फॉर्म भरला आहे त्यांच्यासाठी या ठिकाणं तुम्हाला ऑब्जेक्शन ट्रेकर्स पाहता येणार आहे. आणि महाराष्ट्र B.Ed ELCT English किंवा इंग्लिश म्हणून भरला असेल त्यांच्यासाठी पण पाहता येणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आता भरपूर जण हे म्हणतायत की याच्यावरती ऑप्शन दाखवते पण क्लिक होत नाही. तर क्लिक का होत नाही, तर हे ऑप्शन अजून एनेबल केलं नाही आहे. पहा, हे ऑप्शन एनेबल केल्यानंतर आपल्या चॅनलवरती 100% व्हिडिओ येत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट रिझल्ट लागेपर्यंत तुम्हाला सीईटीच्या भेटत राहतात. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि तुमच्या मित्रांना देखील ही माहिती शेअर करायची आहे. डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामची लिंक आहे, त्या ठिकाणी जॉईन करा. इंस्टाग्राममध्ये तुम्हाला पण सीईटीचे काही इम्पॉर्टंट नोट्स वगैरे आपल्या व्हिडिओमार्फत दिल्या जातात. ठीक आहे, फालतू रील्स पाहण्यापेक्षा आपल्या सीईटीच्या रील्स पहा, जेणेकरून तुमचाहीच फायदा होत असतो. ठीक आहे, आणि तुमच्या मित्रांनाही सांगा, त्यांनाही सांगा की 2025-26साठी जे CET देणार आहेत तुमचे मित्रमैत्रिणी, त्यांना ह्या चॅनलची लिंक शेअर करून ठेवा, जेणेकरून त्यांच्याकडून चान्स मिस ना हो. त्यांना फ्रीमध्ये एज्युकेशन आपण देत असतो, तर आपल्या चॅनलला म्हणून सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, तर जसे अपडेट येईल तसं 7 आता टाईम झाला आहे, 7 वाजत आलेले आहेत, अजूनही रिलीज झालेली नाही, पण ते 8पर्यंत होऊन जाईल एका दिवस झाली. तसंच मी तुम्हाला मेल देखील येऊ शकतो आणि मी नक्की व्हिडिओ बनवेल. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नका. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.